एकदा पंढरपुरात रुक्मिणी माता पांडुरंगांना म्हणाल्या, तुम्ही सारखं तुकोबा तुकोबा का म्हणत असता हो? तुकारामाचं नाव घेतलं की तुम्ही अतिप्रसन्न राहता, आनंदी राहता, असं काय आहे त्या तुकारामांच्यात? त्यावर पांडुरंग हसले, म्हणाले, काय नाही तुकोबाच्यात, तसं माझ्या सर्वच भक्तांचा मला ओढा आहे, पण माझ्या तुकोबाच्यात जे आहे ते दुसऱ्या कुणाकडेही नाही. त्याची भक्ती मला त्याच्याशी एकरूप करायला भाग पाडते. तो जसा माझ्या भक्तीच्या भजनात तल्लीन होऊन जातो, देहभान विसरतो, तसा मीही त्याच्या भजनात तल्लीन होऊन जातो. त्याची विठ्ठल विठ्ठल भजनातील साध मला सर्व काही विसरायला लावते. एवढी भक्तीची अद्भुत ताकद त्याच्यात आहे. त्यावर रुक्मिणी माता म्हणाल्या, मी तुमच्या त्या तुकोबाची जरा परीक्षाच घेते. त्यावर पांडुरंग म्हणाले, त्याची कसलीही परीक्षा घे, तो त्यात खडा उतरणार बघ. घे त्याची कसली परीक्षा घ्यायची तुला ती. त्यावर रुक्मिणी माताने आपले रूप बदलले. खूप वयस्कर म्हातारीचे रूप त्यांनी घेतले. पहाटेच्या वेळी तुकाराम महाराजांच्या दारात जाऊन बसल्या. तसे तुकाराम व जिजाई उठल्या होत्या. घरात पहाटेची लगबग चालू होती. जिजाबाई आंघोळीला बसल्या. त्यांच्याकडे एकच लुगडं असल्याने तेच कणगीला गुंडाळून वाळत टाकून आंघोळ झाल्यावर पुन्हा तेच नेसायचं, म्हणून त्या काळात कणगीच्या कडेला घालायचं लुगडं गुंडाळून आंघोळीला बसायची सवय बाई माणसांना होती. तुकारामांची परिस्थिती इतकी वाईट होती की एका लुगड्यावर जिजाबाईंनी तुकारामांबरोबर संसार केला. असे म्हणतात जशा तशा जिजाबाई म्हणजे त्या काळी अतिश्रीमंत मानल्या जाणाऱ्या पुण्याच्या गुळव्यांच्या परिवारातील होत्या. तरीही त्यांनी आपल्या पतीबरोबर संसार करताना कोणतीही अपेक्षा व मोह ठेवला नाही. तसं दारात बसलेल्या म्हातारीकडे तुकारामांचे लक्ष गेले. म्हातारीकडे पाहून तुकाराम महाराज म्हणाले, आजीबाई फारच लवकर आलात आज. असं म्हातारीकडे म्हातारीचे रूप घेतलेल्या रुक्मिणीबाईंनी तुकारामांकडे नजर टा करून पाहिलं. तसं तुकारामांना एक वेगळीच तेज त्यांच्या चेहऱ्यावर दिसलं. काय पाहिजे आजीबाई, काय देऊ तुम्हाला आता? त्यावर म्हातारी म्हणाली, मला काही नको बाळा, मला नेसायला लुगडं नाही, मला एखादं लुगडं दे बाबा तेवढं. त्यावर तुकाराम चिंतेत पडले. माझ्या आवलीकडं तर एकच लुगडं आहे आणि ते जर तिला दिलं तर कसं काय व्हायचं? त्यांना काहीच सुचेना. ते म्हणाले, दुसरं काही देऊ का आजीबाई? तुम्हाला अंगावर पांघरायला माझं धोतर न्या. परंतु त्या आजीबाई लुगडंच मागत होत्या. आता मात आता माता रुक्मिणीबाईंचं त्या सर्व जाणत होत्या, परंतु तुकारामांची परीक्षाच घ्यायची म्हटल्यावर तसं कसं? त्या तुकारामांना म्हणाल्या, काय रे, तुझ्या गळ्यातील तुळशीची माळ खरी आहे का? तुझ्याकडे पाहून मला ती खोटी वाटतीये. तुला मी फक्त लुगडं मागितलं, तेही द्यायला तू कानकूच करतोय, बायकोला भीतोस काय? त्यावर तुकाराम महाराज म्हणाले, तसं काही नाही आजीबाई.
ते कणगीच्या दिशेने निघाले. तोंडात विठ्ठलाचे नामस्मरण होते. विठ्ठला भगवंता, कसली रे ही माझी परीक्षा? तसं डोळे मिटून कणगीला गुंडाळलेले लुगडे पटकन ओढले व आजीबाईच्या हातात दिले. रुक्मिणीबाईंना वाटले आता तुकारामाची परीक्षा घेणं थांबवावे. त्यांनी तुकारामाकडे बघितले होते. तुकाराम कासावीस झाले होते. त्यांच्या मनात अनेक अजूनही त्यांची विवंचना झाली होती. त्या आपल्या मूळ रूपात प्रगट झाल्या. तुकारामांनी पाहिली प्रत्यक्ष माता रुक्मिणी म्हातारी म्हातारीच्या रूपात आल्या आहेत. तसे वाकून त्यांना नमस्कार करायला तुकाराम महाराज वाकले. तशा मातेच्या डोळ्यातील अश्रू त्यांच्या पाठीवर पडले. का ही निष्ठा, कसला हा परोपकार, हे स्वतः डोळ्याने पाहिले, प्रत्यक्ष पाहिले. तसे आपले श्रीहरी का एवढे तुकारामाला जीव लावतात हे त्यांनी त्यांच्या डोळ्यांनी पाहिल्याने आशीर्वाद देऊन तुकारामांना म्हणाल्या, आज मला कळलं माझ्या श्रीहरी पांडुरंगांना का आपल्या भक्ताचा भक्तांचा एवढा लळा आहे. माता पंढरपुरात परतल्या, श्रीहरींना पाहून नमस्कार केला. तसे श्रीहरी पांडुरंग रुक्मिणीबाईंना म्हणाले, काय म्हणाला माझा तुकोबा तुम्हाला? तसं त्यांनी भगवंताला नमस्कार केला. तसं त्या हसत म्हणाल्या, धन्य ते भगवंत, धन्य त्यांचे भक्त आणि त्यांची निस्सीम भक्ती. त्यावर पांडुरंग म्हणाले, मी म्हणालो होतो ना तुला माझ्या कोणत्याही भक्ताची तू परीक्षा घे, ते सर्वच तुझ्या परीक्षेत आपली भक्ती सिद्ध करणार. जय जय रामकृष्ण हरी. पंढरीनाथ महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. आजची भक्तीची ही निस्सीम कथा आपल्याला निस्सीम भक्तीची कथा आपणास कशी वाटली नक्की कळवा. अशाच नवनवीन कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काय आहे पुढील कथा ते उद्याच्या भागात पाहू. तोपर्यंत धन्यवाद.